Respected Bharat Ratna Doctor Babasaheb Ambedkar.
Hi, hello, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर आज आहे पंचवीस जानेवारी आणि अर्थातच उद्या आहे सव्वीस जानेवारी, भारताचा प्रजासत्ताक दिन. आणि हा प्रजासत्ताक दिन पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे, त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांसाठीच ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि मस्त संध्याकाळ झाली आहे, तर सगळ्यात पहिले आता चहा ठेवून घेते.
सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली स्वतंत्र भारताचे संविधान तयार करण्यासाठी मसुदा समितीची स्थापना केली गेली. ह्या समितीने संविधानाचा मसुदा तयार करून तो सभेमध्ये चार नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सादर केला आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताने राज्यघटना स्वीकारली आणि देशाचा सार्वभौम कायदा असलेले भारतीय संविधान लागू करून हा देश प्रजासत्ताक बनला. या दिवशी देशभरात भारताच्या राष्ट्रध्वजाचे आरोहण करून त्याला वंदना दिली जाते, भारताचे राष्ट्रगीत म्हटले जाते आणि आदर व्यक्त केला जातो. शाळा, महाविद्यालयांमध्ये भाषणाचे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि ह्या वर्षी हा आपला पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. तुम्हाला सगळ्यांना पुष्कर अंकिता चॅनलकडून प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ह्या वर्षीचा हा प्रजासत्ताक दिन ॲज अ पॅरेंट्स म्हणून माझ्यासाठी आणि पुष्करसाठी खास आहे. उद्या स्कूलमध्ये राहूला सव्वीस जानेवारीसाठी स्पीच द्यायचा आहे आणि एवढ्या सगळ्या टीचर्स, मुलांसमोर असा हा राहूचा पहिलाच स्टेज परफॉर्मन्स. म्हणजे ज्या दिवशी मला टीचरने सांगितलं की राहू सव्वीस जानेवारीला काही परफॉर्म करेल का किंवा तुम्ही काही करून घ्याल का त्याच्याकडून, तेव्हा मला आधी थोडं टेन्शन आलं, कारण राहू तसा लहान आहे आणि एरवी कॉम्पिटिशनला वगैरे एखादं वाक्य किंवा काही चुकलं तर चालून जातं, पण ह्या वेळेला एकदम ॲक्युरेट सगळं पाठ व्हायला हवं होतं. म्हणून मी आणि पुष्करने त्याला म्हणायला सोपी जातील अशा स्वरूपात तेरा ते चौदा सेंटेन्सेस लिहिली आणि माझी लगेच सुरुवात झाली राहूला शिकवायला, कारण वेळ फक्त दोन दिवसाचा होता आणि स्कूलमध्ये सिलेक्शन प्रोसेस होती. आधी क्लास टीचर आणि नंतर प्रिन्सिपल मॅडमकडे सिलेक्शन होणार होतं, त्यामुळे जरा टेन्शन होतं. पण राहूने खरंच दोन दिवसात पूर्ण स्पीच व्यवस्थित पाठ केला आणि आज आम्ही खरंच प्राऊड पॅरेंट्स आहोत, कारण राहू ज्युनियर के जी सेक्शनमधून सिलेक्ट झाला आहे आणि उद्या राहूला स्पीच प्रेझेंट करायचा आहे.
आम्हाला खात्री आहे तो स्टेजवर सुद्धा छान स्पीच सादर करेल. आणि उद्या सकाळी साडेसातला जायचं आहे शाळेमध्ये आणि उठण्यापासून तयारी आहे, कारण आता त्याची स्कूल जरा लेट असते, त्याच्यामुळे लवकर उठायची सवय नाही आहे आणि त्यात थंडी आहे, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठवत पण नाही. पण ठीक आहे, त्याला उठवलं की तो उठेल. आणि जरा सकाळी आवरून परत एकदा त्याची प्रॅक्टिससुद्धा करून घ्यायची आहे. आणि तुमच्याशी गप्पा मारता मारता माझी कामं कशी आवरली मला कळलंच नाही.
तर सगळं घरातलं आवरून झालेलं आहे आणि आता आम्ही जातोय बाहेर. जायचंय सलोनमध्ये राहूचे केस कापायला. जसं तुम्हाला सांगितलं की उद्या राहूला स्कूलमध्ये स्पीच द्यायचा आहे, सो थोडेसे त्याचे केस कापून आणायचे आहेत आणि एक दोन आमची कामं आहेत. ॲक्च्युली मी एक ई सिम करायला दिलं होतं पण माझं ते ॲक्टिवेट नाही होते, सो मला तिथे सुद्धा जायचंय आणि अशीच एक दोन कामं आहेत. सो आता आम्ही बाहेर जातोय, चला.
आणि जसं तुम्हाला सांगितलं, सगळ्यात आधी आम्ही गेलो लुकवेल सलॉनमध्ये. आमच्या घराच्या थोडं जवळच आहे आणि राहूलासुद्धा खूप आवडतं, तर पटापट आधी राहूचे केस कापून घेतले.
तर राहूचे केस कापून झालेत आणि मी सुद्धा जरा एकीकडे आयब्रोज आणि अपर लिप्स करून घेतले आणि अनयसा बाहेर पडलो तर जरा बाबांकडे सुद्धा जाऊन येतोय. बाबा जवळच राहतात आणि एक दोन दिवस गेले नव्हते, सो म्हटलं चला बाबांकडे सुद्धा जाऊन येऊया. पण त्याआधी पुष्करचं एक काम आहे, सो आधी आम्ही ते करणार आहोत आणि मग बाबांकडे पुढे जाणार आहोत. आणि पुष्कर गेलाय त्याच्या कामासाठी, सो आम्ही इथे बाजूला गाडी थोडीशी पार्क केली आहे आणि येईलच तो. आणि जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की राहूला उद्या परफॉर्म करायचं आहे ट्वेंटी सिक्स जानेवारीला, सो आज पुष्करला सुद्धा खूप असं नॉस्टॅल्जिक फील होत होतं, कारण आज राहूला जेव्हा प्रिन्सिपल मॅडमकडे नेलं होतं, त्याचं सिलेक्शन होतं, सो तिथे पुष्करला ज्या टीचर्सने शिकवलेलं आहे त्या टीचर्सने राहूचं सिलेक्शन केलेलं आहे आणि त्या राहूला सांगत होत्या की तू घरी जाऊन बाबाला सांग की मी तुझी टीचर आहे. सो त्याला खूप ते छान फील होत होतं, कारण मी राहूच्या गॅदरिंगच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की राहू ज्या स्कूलला जातो तिथेच पुष्कर सुद्धा जायचा. सो त्याला खूप छान वाटत होतं की मी ज्या ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत किंवा पुष्कर सुद्धा जेव्हा राहूच्या वयाचा होता किंवा अनेक ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट करायचा, त्याच्यामुळे स्कूलमध्ये त्याला सुद्धा असे ओळखायचे. आणि आज राहू उद्या तिथे जाऊन परफॉर्म करणार आहे किंवा रिपब्लिक डेला पुष्करचं सुद्धा लेजिम म्हणा किंवा ज्या कल्चरल इव्हेंट्स असतात त्यात तो पार्टिसिपेट करायचा आणि सेम जागी उद्या राहू करणार आहे. सो त्याला ते खूप छान वाटत होतं. आणि खरंच आहे, एक आम्ही प्राऊड पॅरेंट्स म्हणून आम्हाला खूप छान वाटतंय, कारण तो लहान आहे राहू, त्याच्यामुळे इतक्या पटकन तो ते ग्रास्प करेल आम्हाला असं वाटलं नव्हतं. पण थोडीशी धाकधूक सुद्धा आहे की उद्या राहू कसं बोलेल, कारण त्याचा सुद्धा पहिला स्टेज परफॉर्मन्स आहे. बट ठीक आहे, छान करेल तो. आणि पुष्कर आलेला आहे, सो आता आम्ही पुढे जातोय बाबांकडे. तो बाबांकडे पोहोचलेलो आहोत आणि आल्या आल्या राहूचं खेळणं सुरू झालंय. काय खेळतोय तू?
बॉल.
कुठे गेला? आणि राहू खेळता खेळता म्हणतो आता मला भूक लागली आहे. सो अमृता त्याला बनवून देते बटाट्याची भाजी. ऍक्च्युली त्यांचं जेवण झालेलं आहे, पोळ्या आहेत, मग ती त्याच्यासाठी बटाट्याची भाजी बनवतीये.
सो राहू लहान आहे ना, त्याला तिखट आवडत नाही अजून, त्याच्यामुळे फक्त हिंग आणि हळद आणि मोहरी इतकंच त्याला आवडतं आणि थोडीशी कोथिंबीर.
काय झालं?
सो एवढं घालूनच मी त्याच्यासाठी भाजी करते, म्हणजे गरम गरम देईन त्याला, कारण भूक लागली आहे त्याला.
काय झालं?
मॉर्निंग.
मला उनो खेळायचा आहे.
आता आपण जेवून घेऊया ना पहिले, मग खेळूया.
आणि राहू बसलाय जेवायला. राहू कसं झालंय?
मस्त.
आवडली बटाट्याची भाजी? अमुने केलेली आवडली का? आहा, काय मिळालं? कोणी आणलं?
मामा.
मामाने आणलं ना? आवडलं?
हम्म. हे तिरंगा आहे आणि हे आहे गोल गोल चक्र.
गोल गोल ना? आवडलं तुला? मामाला thank you म्हणा.
Thank you मामा. Welcome my.
So finally आम्ही निघतोय घरी जायला. आणि राहूचं क्राफ्टचं सामान इथे राहिलं होतं, सो ते आता मी घरी जाताना बरोबर घेऊन जातीये. आणि आज सगळ्याच मेमरीज येत आहेत. तर मला सुद्धा आज बाबांकडे आल्यानंतर ही जी रूम तुम्ही बघताय ही माझी आणि अमृताची स्पेशल रूम. आम्ही जेव्हापासून लहानपणापासूनची आमची ही रूम तुम्ही इथे बघू शकता. हे सगळं आमच्या दोघींसाठी तेव्हा हा वॉर्डरोब बनवून घेतलं होतं. थोडासा आता पसारा आहे, कारण माझ्या भावाचं कॉलेज वगैरे चालू आहे, सो तो अभ्यास करायला वगैरे सुद्धा इथे बसतो. आमच्यासाठी हे टेबल वगैरे सुद्धा बनवून आणलं होतं. आणि इथे अशी एक बुकची शेल्फ सगळी इथे आहे, सगळ्या बुक्स इथे आम्ही ठेवलेल्या आहेत. हा माझा अभ्यासाचा खण होता.
तेव्हा मी इथे ठेवायचे आणि अमृता सगळी पुस्तकं इथे ठेवायची. सो खूप मेमरीज आहेत. बाबांच्या घराची इन डिटेल टूर मी एका व्लॉगमध्ये कव्हर करेन, पण आज इथे आल्यानंतर परत थोड्याशा मेमरीज आल्या तर म्हटलं तुमच्याबरोबर सुद्धा शेअर कराव्या. आणि थोडीशी ही रूम आहे ना, ही थोडीशी अशी आतमध्ये आहे, त्याच्यामुळे इथे आवाज वगैरे जास्त येत नाही. त्याच्यामुळे पुष्कर सुद्धा कधी इथे आला तर पुष्करचं ऑफिस इथे चालू असतं. सो छान मेमरीज आल्या, म्हटलं तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करूया. सो चला घरी जातो.
हे सोनी, चल स्कूलला जायचं ना, रिपब्लिक डे ना आज. चला उठा उठा, रिपब्लिक डे ना.
सो फायनली सव्वीस जानेवारी आहे आणि आम्ही निघालेलो आहोत राहूच्या स्कूलमध्ये. राहू मस्त स्पीच द्यायला तयार झाला आहे. राहू रेडी ना? All the best.
Thank you. Hello, good morning everyone. My name is Rao Pushkar Chemburkar. I am from Junior K G A Division. Thank you to all teachers to give me this opportunity to say few lines about India's Republic Day. Respected Bharat Ratna Doctor Babasaheb Ambedkar drafted the Constitution, which is the supreme law of India.
प्रत्येक संभव प्रयत्न आपल्याला करायचा आहे. वास्तवात.
केन योपाकरोत्तम प्रवरं मुनीनां पतंजलिं प्रांजलिरानतोस्मि.
अशा प्रकारे yoga, gymnastic, pyramids, cycle formation, लेझीम अशा वेगवेगळ्या इव्हेंट्स स्कूलच्या विद्यार्थ्यांनी अगदी छानरित्या सादर केल्या. काही विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत सादर केलं तर काहींनी सव्वीस जानेवारीचं महत्त्व समजावून सांगितलं. आणि अशा प्रकारे सव्वीस जानेवारी राऊच्या स्कूलमध्ये खूप छानरित्या साजरा झाला. आणि नंतर आम्ही घरी यायला निघालो. आणि जसं तुम्हाला सांगितलं की पुष्करसुद्धा ह्याच स्कूलचा स्टुडंट होता, तर खूप वर्षांनी आज त्याला त्याच्यासुद्धा टीचर्स भेटल्या, तर हा अनुभव खूप छान होता.
Hello, good morning everyone. My name is Rao Pushkar Chemburkar. I am from Junior K G A Division. Thank you to all teachers to give me this opportunity to say few lines about India's Republic Day. Respected teachers and friends, as we all know, we are here to celebrate India's seventy-fifth Republic Day. So I wish you all happy Republic Day. The Indian Constitution went into effect on this day in nineteen fifty. Respected Bharat Ratna Doctor Babasaheb Ambedkar drafted the Constitution, which is the supreme law of India. Republic Day is national festival of India. On this day, there is a large parade in New Delhi, which is the nation's capital. India's tricolor national flag is raised on this day. Republic Day teaches us to live in a unity and peace. To mark this day, schools perform, sing patriotic songs and host events. We must respect our freedom and freedom fighters. Bharat Mata ki Jai! Jai Hind! Thank you.